जन्मसोहळा थोरांचा पहिला महाराष्ट्राच्या मातीने. छत्रपती शिवाजीराजे, सु शूरवीर संभाजीराजे, विचारवंतांचा, बुद्धिवंतांचा वसाही महाराष्ट्राला लाभला. अशा या पावन महाराष्ट्र भूमीला करुणी मानवंदना. मी काव्या अरविंद मुळीक इयत्ता सहावी मध्ये शिकत असून सर्वांना माझा नमस्कार. संतांचे राष्ट्र महाराष्ट्र अशा या महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुंबई ही महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असून जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. मा महाराष्ट्रातील लोक एकमेकांशी मराठी या भाषेत संवाद साधतात. त्याचबरोबर इंग्रजी, हिंदी याही भाषा बोलल्या जातात. दरवर्षी नवनवीन पुस्तके प्रकाशित होतात. अरेच्चा, पुरणपोळी विसरलेच की. पुरणपोळी, महाराष्ट्रातील कोणताही सण पुरणपोळीशिवाय अपूर्ण आहे. माझा अद्भुत राष्ट्र महाराष्ट्र हा समृद्ध राष्ट्र आणि विविधतेत एकता असलेला राष्ट्र आपल्याला तर आपल्या पूर्वजांनी दिला आहे. या या राष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपून ठेवण्याची जबाबदारी आपलीच आहे. असा हा सर्वांगांनी नटलेला महाराष्ट्र मला खूप आवडतो. म्हणूनच मी म्हणते, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.